आपल्याला माहीत असलेल्या प्राण्यांमध्ये मुंगी हा सर्वात लहान प्राणी आहे असे आपण समजतो. पण मुंगी बलाढ्य कशी? एक एक मुंगी कोणीही सहज चिरडून टाकेल असे तुम्ही म्हणता. हो, तसे असले तरी मुंगी हा बलाढ्य प्राणी आहे. मुंगीचे बळ हे तिचे संघटनेत आहे. मुंगी हा संघटना करून सामुदायिक जीवन जगणारा प्राणी आहे. मुंग्यांच्या संघटनेचे बळ एवढे मोठे असते की मोठमोठे प्राणी त्यांना घाबरून दूर पळतात. माणसाचा एक अपवाद सोडला तर उत्तम संघटन करून जगणारा मुंगीसारखा दुसरा प्राणी क्वचितच आढळतो. मुंग्यांच्या संघटनेतील शिस्त आणि चिकाटी हे चांगले गुण आहेत, पण त्यांचा हिंसक आणि क्रूर स्वभाव पाहिला की आश्चर्य वाटते. रानातल्या मुंग्या त्यांच्या मार्गात येणाऱ्या प्रत्येक प्राण्यावर सामुदायिक हल्ला चढवून त्यांचा हा हा म्हणता फडशा पाडतात. शास्त्रज्ञांना माहीत असलेल्या मुंग्यांच्या सुमारे 5000 जाती आहेत. या जातींचे ठळक असे 8 गट आहेत. रानात मातीची वारुळे करून राहणारी मुंगी ही मुंग्यांची प्रमुख जात होय. मुंग्यांचे वारुळ जर फोडले तर मुंग्यांच्या झुंडीच्या झुंडी आतून बाहेर पडतात. एका वारुळात कित्येक लाख मुंग्या असतात. गंमत अशी की मुंग्यांची ही पैदास एकाच राणी मुंगीपासून झालेली असते. ही मुंगी वर्षातून 10 वेळा अंडी घालते. यापैकी पहिल्या 9 वेळेस घातलेल्या अंड्यांमधून जन्माला येणाऱ्या मुंग्या या कामगार व सैनिक मुंग्या असतात. आपल्या समूहासाठी खाद्य गोळा करणे, ते वाहून आणून वारुळात साठवणे आणि समुदायाचे संरक्षण करणे हे या मुंग्यांची कामे असतात. 10व्या वेळेस अंड्यातून अनेक नर मुंग्या व राणी मुंग्या यांचा जन्म होतो. एकदा कोशामधून नव्या मुंग्या बाहेर पडल्या की एका ठिकाणी स्थिर असलेल्या मुंग्यांचा हा समूह ताबडतोब भटकेगिरी सुरू करतो. मुंग्यांची फौज एकदा वारुळाच्या बाहेर पडली की रानातील जमिनीवर जे जे मध्ये येईल त्याचा फडशा पाडत ती आगेकूच करत राहते. कोणत्या एका विशिष्ट दिशेला जायचे असे त्यांचे ठरलेले नसते. एकदा चाल सुरू झाल्यावर आघाडीवरच्या मुंग्या ज्या दिशेने जातील त्या दिशेने मागील सर्व मुंग्या अगदी डोळे झाकून जाऊ लागतात. एखाद्या वेळेस त्यांची रांग तुटते किंवा पुढच्या व मागच्या मुंग्यांमध्ये जास्त अंतर पडते. मुंग्यांच्या अंगाला एक प्रकारचा वास असतो. या वासाचा माग काढत मुंग्या जात राहतात. त्यामुळे रांग तुटली तरी शेवटी त्या एका ठिकाणी येतात. मुंग्यांची फौज येत आहे असे पाहिल्यावर रानातील प्राणीवर्गात घबराट उडते. ज्यांना उडता येत नाही ती पाखरे, फुलपाखरे यांसारखे प्राणी झटपट हवेत उडून सुरक्षित ठिकाणी जातात. उड्या मारणारे गवती गड्यांसारखे प्राणी आगेकूच करणाऱ्या मुंग्यांच्या दळापुढे सैरावैरा उड्या मारत पळत सुटतात. विंचू, कोळी, अळ्यांसारखे कमी चपळ असलेले प्राणी मुंग्यांच्या कचाट्यात सापडतात. असा एखादा प्राणी मुंग्यांच्या कचाट्यात सापडला की त्यातून त्याची सुटका होणे अगदी अशक्य. तो प्रतिकार करू लागला किंवा नुसते अंग झटकू लागला तरी मुंग्या अधिक चवताळतात. त्वेषाने त्याच्यावर एकदम तुटून पडतात. मुंग्यांचे दळ वाटेत सापडणाऱ्या सर्व कृमिकीटकांची अंडी, घरटी वगैरेंचा नाश करत पुढे जात राहते. अशा रीतीने मुंग्यांच्या सैनिकांनी भक्षकांची एकदा शिकार केली की मागून येणाऱ्या कामगार मुंग्या ते वारुळात वाहून नेण्याचे काम करतात.
लहानसहान प्राण्यांची गोष्ट तर सोडाच, पण सापासारखा मोठा प्राणीसुद्धा मुंग्यांना भयंकर घाबरतो. मुंग्यांचे दळ येत असल्याची नुसती चाहूल लागली तरी साप घाईने दूर निघून जातो. जर जखमी झालेला साप मुंग्यांच्या तावडीत सापडला तर मरण्याखेरीज त्याला दुसरी गतीच नसते. मुंग्या हा असा हिंस्र व बलाढ्य प्राणी आहे, पण त्याची शक्ती त्याच्या समूहाच्या शिस्तशीर संघटनेत आहे.